दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष. अनेक वेळा फायनान्स कंपनीचा मुजोर कारभार समोर आलाय. राज्यात अनेक फायनान्स कंपन्या असून सामान्य नागरिकांना गरज असल्याने ते फायनान्स कंपन्यांकडून कर्ज घेतात. मात्र हप्ता भरण्यास थोडाफार उशीर झाला की हे फायनान्स कंपनीवाले सामान्य नागरिकांना मात्र कंटाळून सोडतात. फायनान्स कंपनीच्या जाचाला कंटाळून अनेक सामान्य कुटुंबातील नागरिकांनी आत्महत्या केल्याचं देखील समोर आलंय. या संदर्भात वंचित बहुजन आघाडी विधानसभा अध्यक्ष बंटी थोरात यांनी अनेक वेळा निवेदन देऊन सुद्धा पाठपुरावा झालेला नाही. या संदर्भात आढावा घेतलाय आमच्या उपसंपादिका पल्लवी भावसार यांनी.
तर आजकाल आपण बघू शकतो, आजकालचा महत्त्वाचा मुद्दा म्हणजे फायनान्स कंपनी. कोणताही व्यक्ती काही आपली गरज जर पूर्ण करायची असेल, जसं घर बांधायचं असेल, एखादा मोबाईल फोन घ्यायचा असेल, तर प्रत्येक व्यक्ती हा पुरेसा त्याच्याकडे पैसा नसल्यामुळे तो फायनान्स कंपनीचा आधार घेत असतो. आणि ह्याच फायनान्स कंपन्यांमुळे अनेक लोकांनी, फायनान्स कंपन्यांच्या मुजोरपणामुळे अनेक लोकांनी त्यांचे जीव देखील गमावलेले आहेत किंवा या फायनान्स कंपन्यांच्या मुजोरपणामुळे त्यांनी त्याला कंटाळून काही लोकांनी आपले स्वतःचे आत्महत्या करून आपले जीवन संपवलेले आहेत. तर नेमका हा फायनान्स कंपन्यांचा मुजोरपणा कशा प्रकारे असतो आणि काय, या संदर्भातच आज आपण चर्चा करायला आलेलो आहोत विधानसभा अध्यक्ष बंटी थोरात यांच्यासोबत. तर जाणून घेऊया त्यांच्याकडून काय ते सांगतील याबाबत. काय सांगणार सर याबाबत?
नमस्कार, मी वंचित बहुजन आघाडी विधानसभा अध्यक्ष. जे फायनान्स कंपनीची जी मजुरी आहे ती खूप वाढलेली आहे. आता तुम्ही बघितलं असेल, कोविड हा आल्यापासून, कोविड आजारापासून सर्वसाधारण लोक म्हणजे श्रीमंत लोकच श्रीमंत झाले, पण सर्वसाधारण गरीब माणूस गरीब होत गेला. आणि त्याच्यात या फायनान्स कंपनीची मुजोरी, दादागिरी म्हणजे अक्षरशः ग्रामीण भागातून कोणी लोक त्यांच्या फॅमिलीला घेऊन दवाखान्यात येत असतात आणि फायनान्स कंपनीचे लोक त्यांना तिथं अडवून त्यांची गाडी जमा करून घेतात. ते रिक्वेस्ट करतात, भाऊ साहेब आम्हाला एक थोडा वेळ द्या, अर्धा एक तास द्या, 2 तास द्या. ते अजिबात ऐकत नाही. त्या लोकांना दमदाटी करून त्यांची गाडी जमा करून घेतात आणि त्यावेळेस त्यांच्यासोबत काही पेशंट असतात, उद्या कमी जास्त त्यांना काही झालं त्याला जबाबदार कोण राहणार आहे? मला दक्ष न्यूजच्या माध्यमातून मला फक्त एवढं सांगायचं आहे की ही जनतेला जो त्रास होतोय फायनान्स कंपनीचा कुठेतरी थांबला पाहिजे. आता तुम्ही बघितलं असेल का भरपूर ठिकाणी लोकांनी आत्महत्या केल्या फायनान्स कंपनीच्या जाचाला कंटाळून. संगमनेर तालुक्यातील एक आता ताजी न्यूज आहे का एका व्यक्तीने स्वतःचा व्हिडिओ बनवला की मला फायनान्स कंपन्याचा त्रास आहे, त्याचा जाचाला कंटाळून त्या व्यक्तीने आत्महत्या केलेली आहे. आणि जर एक व्यक्ती आत्महत्या करतो त्याच्या मागे 4 लोक हे मेल्यासारखेच आहे, कारण की एका परिवाराचा कमवता व्यक्ती गेल्यानंतर ती लोक काय जिवंत राहणार आहे का? ते मृत लोकांसारखी त्यांची परिस्थिती झालेली असेल. म्हणून फायनान्स कंपनीची दादागिरी कुठे मुजोरी थांबलेली आहे. हा मुद्दा फायनान्स कंपनीचा मी 2-3 वर्षापासून उचललेलाच आहे की जनतेला जो त्रास होतो, मी त्या ठिकाणी जातो, मी फायनान्स कंपनी अक्षरशः जाऊन मॅनेजर सोबत चर्चा केलेली आहे. पण काय होतं तर काही ठिकाणी तो विषय ते विषय डावलून टाकतात, त्या विषयाला ते काही स्कोप देत नाही. ते मला भरपूर मी फोन पण केला ना, अरे सोडून दे आपली गाडी वगैरे, हा सोडतो पण तो पण परत गाडी सोडती नाही. आणि त्याच्यानंतर पण त्यांनी सर्वसाधारण लोकांना त्रास देत आहे. फक्त माझी एक विनंती आहे, police प्रशासनाला विनंती आहे, nashik शहराच्या महाराष्ट्राच्या police प्रशासनाला, की एखाद्या व्यक्तीवर अन्याय होतोय त्यावेळेस त्या स्थानिक लेवलच्या police स्टेशनमध्ये त्या व्यक्तीने गेलं पाहिजे आणि तिथल्या police प्रशासन त्यांना सहकार्य केलं पाहिजे.
तर हे होते आपल्यासोबत विधानसभा अध्यक्ष बंटी थोरात. जसे यांनी सांगितलं की जे फायनान्स कंपन्या, त्या फायनान्स कंपन्यांचा मुजोरपणा कितपत वाढलेला आहे आणि फायनान्स कंपन्या एका सामान्य नागरिकाला जो त्यांचा आधार घेतो त्या आधार घेणाऱ्या व्यक्तीला हे जे फायनान्स कंपनीचे जे एजंट आहेत ते कशा प्रकारे त्यांचा मुजोरपणा करून त्या सामान्य नागरिकाला त्रास देत असतात आणि कशा प्रकारे त्याला एक त्याचा जीव देण्यापर्यंत त्याला आटापिटेस आणत असतात हे त्यांनी सांगितलं. तर नक्कीच दक्ष न्यूजच्या माध्यमातून सरांनी जे काही सांगितलंय फायनान्स कंपनीच्या या जाचाला कुठेतरी आळा बसला पाहिजे, तर नक्कीच दक्ष न्यूजच्या माध्यमातून आम्ही त्या गोष्टीला आळा बसवण्याचं काहीतरी काम आम्ही दक्ष न्यूजच्या माध्यमातून नक्कीच करू. दिनेश पगारेसह पल्लवी भावसार, दक्ष न्यूज, nashik रोड, nashik.